सकाळी म्हशी घेऊन आलेलो आणि मला तात्या भेटलेत. तात्याने म्हटलं की नदीत मगर आहे. मग सकाळी येऊन गेलो, मला दिसला नाही. मग तात्या परत परत सोबत मी परत आता दुपारी आलो आहे, साडेबारा वाजलेत, एक वाजला आहे आणि तात्या मला घेऊन आलेत नदीकाठी. तात्याने मला खरंच म मगर दाखवला आहे. हा बघा, इकडे दाखवतो तुम्हाला, थांबा मारू नकाशी. आणि हा बघा, नदीच्या त्या साईडला आहे, चिंचणी साईडला ही ताम्रपर्णी नदी आहे. आणि फ माझा विश्वास नव्हता की सतत म्हणत होते लोक मगर आहे मगर आहे नदीमध्ये, आणि आज मला दिसलेलं आहे, माझ्या समोरच आहे. हा बघा, तात्या मारावं दगड आता, बघा का दगड मारला बघा. येतोय बघा, काय हालत नाही जरा आपण. आला आला हो, गेला, दिसला काय? एवढा मोठा मगर आहे नदीमध्ये. आणि इथून फक्त पन्नास मीटर अंतरावरती मी दररोज म्हशा वगैरे घेऊन येतो आणि गावातल्या स्त्रिया वगैरे कपडे धुतात. तिथून फक्त मोजक्याच अंतरावरती, म्हणजे पन्नास मीटर अंतर आहे, इथून हे आहे मगर आहे. त्यामुळे सावधगिरी बाळगा, मशीन आहे ते दोरी लावून घेऊन या, आतमध्ये सोडू नका. आणि मश कपडे धुताना पण महिलांना काळजी घ्या, तुम्ही जपून राहा.